एका घर मालकाची तर मी सुतार, गवंडी आणि प्लंबर ह्या तिन्ही परीक्षा दिल्यात अशी समजूत झाली असावी. आता बघा, आता ह्या विटा बरं का, ह्या विटा कुठून मागवल्या असतील सांगा पाहू. गोलंदाजी करावी नाही तसे घर बांधणारे लोक घरंदाजी करत असतात आपल्यावर. मी आपला गप्प राहिलो. विटा कुठे मिळतात ते मला ठाऊक असायचं काय कारण आहे. मी प्रश्न टाळावा म्हटलं, हा विटा ना वीट बाजारातून. मला वाटलं सबला सगळं संपलं, पण नाही. घरं बांधणारे लोक सिमेंट कॉन्क्रीटच्या सहवासात राहून अभेद्य होतात, अभेद्य. मला वाटलंच, अहो या बाजारच्या विटा नाही आहेत, घरी पाडून घेतल्या. मला फक्त बुंदी घरी पाडतात एवढं माहिती होतं. हे विटांचं काय ते नवच ऐकत होतो मी. अहो घरी घरी म्हणजे घरी म्हणजे घरी म्हणजे स्पेशल भट्टीवर जाऊन, स्पेशल भट्टी. हे पहा ना, ही बाजारची वीट आणि ही आमची. पुढले दोन तास उजव्या हातात घरची आणि डाव्या हातात बाजारची वीट घेऊन मी त्याचं घर पाहत हिंडत होतो. एखाद्या गोष्टीचा कंटाळा येण्याला वीट येणं काय म्हणतात ते त्या दिवशी मला कळलं.